पाहुणे बनून आले अन् मृत्युमुखी पडले. धुळवंडीच्या दिवशी दोन भावांचा दुर्दैवी अंत. यवतमाळच्या डोंगरखडा या ठिकाणी एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे ऐन धुळवंडीच्या दिवशी दोन मावस भावांचा दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित दोन भाऊ धुळवंडीसाठी पाहुणे बनून आले होते. पण एका धुळवड साजरी करण्याचा उत्साह त्यांना चांगलाच महागात पडला. दोघांचा धरणात बुडून मृत्यू झाला आहे. एकाच कुटुंबातील दोन भावांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही मयत भावंड इतर सहा जणांसोबत धुळवंडीच्या दिवशी धरणात पोहण्यासाठी गेले होते. पण आठपैकी पाच जण अचानक पाण्यात बुडू लागले. इतर तीन जणांनी कसेबसे स्वतःचा जीव वाचवला, पण दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यापैकी एकाचा मृतदेह सापडला आहे, तर दुसऱ्याचा मृतदेह अद्यापही सापडला नाही. ही घटना यवतमाळच्या डोंगरखडा येथून जवळच असलेल्या खोरद येथील धरणावर घडली आहे. आठ जण धरणावर पोहण्यासाठी गेले. त्यापैकी पाच जण अचानक बुडायला लागले. त्यातील तिघांना वाचवण्यात यश आले, तर दोन मावस भावांचा बुडून मृत्यू झाला. त्यानंतर बुडालेल्या एकाचा मृतदेह हाती लागला, तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. परिसरात अंधार झाल्याने शोधकार्य थांबवण्यात आले होते. पंकज आडे आणि जयंत धानफुले अशी मृतकांची नावे आहेत. ते दोघे अरुण भोयर यांच्या घरी पाहुणे म्हणून आले होते. शोध मोहिमेदरम्यान मृतक पंकज आडे याचा मृतदेह सापडला असून जयंत धानफुले याचा मृतदेह मिळालेला नाही. अधिक तपास कळंब पोलीस करत आहे.